Leela-AJ ची Anniversary, कायमची सुटणार दोघांची साथ. अंतराने तोडलं लीलाचं मंगळसूत्र. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्यातच आता एजे लीलाच्या नात्यावर संकट आलंय अंतराच्या येण्याने आणि त्यामुळेच दोघांमध्ये दुरावा वाढत चालला आहे. या सगळ्यातच दोघांची Anniversary आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की रात्री 12 वाजता एजे लीलाला विश करतो, हॅपी Anniversary लीला अभिराम जहागीरदार म्हणून. हे बघून लीला खूप खुश होते, पण ती काहीच रिॲक्ट करत नाही. पुढे बघायला मिळतंय की आजीला आता लीलाचे रिपोर्ट्स मिळालेले आहेत, जे किशोरने जाणून आजीपर्यंत पोहोचण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये ठेवले होते आणि ते बघून आजीच्या पायाखालची जमीन सरकली आहे. तिला कळलंय की लीला कधीच आई होऊ शकणार नाही. तर पुढे बघायला मिळतंय की सकाळी सगळे आपापल्या कामात व्यस्त असतात, लीला सुद्धा व्यस्त असते. जमिनीवर पाणी पडलेलं असतं, तिथूनच अंतरा जात असते, तर अचानक तिचा पाण्यामुळे तोल जातो आणि तिचा हात लीलाच्या मंगळसूत्रावर जाऊन अडकतो आणि लीलाचं मंगळसूत्र तुटतं. तर लीला आणि एजेच्या आयुष्यात अंतरामुळे दुरावा आलेला आहे, पण आता मंगळसूत्र तुटल्यामुळे लीला सुद्धा हैराण आहे, कारण अंतरामुळेच आता ह्या दोघांचं नातं सुद्धा तुटणार आहे असा भास लीलाला झालेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यात आता लीला आणि एजेचं आयुष्य नेमकं काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.